Welcome. हा व्हिडिओ आहे जिल्हा परिषद प्राथमिक शाळा खामगाव मराठी या शाळेतील. हा व्हिडिओ बनवण्यामागचे उद्देश एक आहे की आपण शाळांच्या विकासासाठी लोकसहभाग जमा करतो व शाळांचा विकास करतो, पण यामध्ये त्या शाळेतील शिक्षकांचा सहभाग किती असावा व कशा पद्धतीने असावा याचे हे एक उत्तम उदाहरण आहे. या वर्गाची सुशोभीकरण तुम्ही पाहत आहात. ही जी पेंटिंग आहे ती शाळेच्या मुख्याध्यापिका श्रीमती कीर्ती पालवे यांनी स्वतः वीस हजार रुपये खर्च करून या वर्गाचे सुशोभीकरण केले आहे आणि अतिशय सुंदर पद्धतीने हा वर्ग सजवलेला आहे. शैक्षणिक साहित्य देखील अतिशय छान मांडलेले आहे. या शाळेमध्ये सात कम्प्युटर आहेत, दोन वर्गामध्ये त्यांची विभागणी केलेली आहे. या पेंटिंगमुळे वर्गाचे वातावरण अतिशय आनंददायी व सुंदर अशा पद्धतीने झालेले आहे व हा सुंदर वर्ग तुम्हाला पाहण्यास मिळत आहे. धन्यवाद.